नमस्कार, तर आज आपण बनवूयात अगदी सोप्या पद्धतीने खुसखुशीत शंकरपाळी. ही पद्धत अगदी सोपी आहे आणि तुमच्या शंकरपाळ्या बिघडणारसुद्धा नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मी चार कप मैदा घेतला आहे, अर्धा किलो मैदा आहे हा. कपाने मोजून हा मैदा चार कप आहे. त्यानंतर या मैद्यामध्ये चिमूटभर मीठ घालून घ्यायचं. मिठामुळे शंकरपाळीला छान चव येते. पाऊण कप पाणी घेतलं आहे आणि पाऊण कप पिठी साखर घेतले. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि त्याच कपाने पाऊण कप तूप घेतलं आहे. हे तूप आपण पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं. तूप थंडच घ्यायचं. व्यवस्थित पिठाला लागेपर्यंत हे पीठ आपल्याला तुपाबरोबर चोळून घ्यायचं आहे. अशी ही पिठाची मूठ तयार झाली पाहिजे. त्यानंतर तयार केलेलं साखरेचं पाणी घालून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालायचं आणि पीठ मिक्स करायचं. अगदी ओबडधोबड हे पीठ मळून घ्यायचं. जास्त जोराने हे पीठ मळायचं नाही, हलक्या हाताने मळून घ्यायचं. अशा पद्धतीने आपल्याला हे शंकरपाळीचं पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान असं आपलं हे पीठ मळलं गेलं आहे. पिठाचे तीन ते चार छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आणि हे लाटून घ्यायचे. आपण हे लाटताना साईडने क्रॅक जातात, पण काही हरकत नाही. ही अगदी जाडसर पोळी लाटून घ्यायची. अर्धा इंचाची आपल्याला ही पोळी लाटायची आहे. याची जाडी अर्धा इंच असली पाहिजे. पोळी लाटून झाली की साईडच्या कडा कापून टाकायच्या आणि मध्ये चौकोन तयार करायचा आणि कटरने किंवा सुरीने अशा पद्धतीने शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या. दोन्ही बाजूने मी ह्या शंकरपाळ्या कट करून घेतल्यात. ह्या शंकरपाळ्या एवढ्या जाड असायला पाहिजेत. गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये मी पीठ घालून बघितलं आहे. तेल गरम झालं आहे. गॅस स्लो करायचा आणि सर्व शंकरपाळे तेलामध्ये घालून घ्यायच्या. शंकरपाळी तेलामध्ये घालून झाल्यानंतर अर्धा ते पाऊण मिनटं गॅस फास्ट करायचा. त्यानंतर गॅस स्लो करायचा आणि एक काटा चमचा घ्यायचा आणि त्याच्याने ह्या शंकरपाळ्या अशा हलवून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता शंकरपाळ्यांना छान लेयर्स आलेले आहेत. शंकरपाळी तेलात टाकल्यानंतर लगेच हलवायची नाही.
एक ते दोन मिनटं तशाच ठेवायच्या आणि नंतर त्यांना तळून घ्यायचं. पाच ते सहा मिनटं स्लो गॅसवरती शंकरपाळी तळून घ्यायची आणि त्यानंतर तेलातून थोडा हलकासा गोल्डन कलर आला की काढून घ्यायच्या. अशा अगदी सोप्या पद्धतीने आपण शंकरपाळ्या बनवल्या तर त्या बिघडत नाहीत, खूप छान खुसखुशीत होतात आणि ह्या शंकरपाळ्या जास्त तेलसुद्धा शोषत नाहीत. या दिवाळीला अशा पद्धतीने शंकरपाळ्या नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.